नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV125 news channel. तर आज आपल्या ऑफिसमध्ये आलेले आहेत गौतम भूतनरे. ते स्वतःहून या ठिकाणी आपल्या मीडिया ऑफिसमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा एक असा गंभीर प्रश्न आहे की त्यांना एक वर्षापासून राशन मिळत नाही. सोबत त्यांनी खूप ठिकाणी असं तहसीलमध्ये अर्ज दिलेला आहे, तरी त्याचा आजपर्यंत त्यांना कुठलंही उत्तर भेटलेलं नाही. तर ते आपल्याला आपल्या समस्याबद्दल या ठिकाणी आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण निश्चित त्यांची आता समस्या आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
भूतनरे गौतम रानबा, हनुमान हिप्परगा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
तर आपला नेमका काय प्रश्न आहे?
माझं कोपन एक वर्षापासून माझं बंद आहे, अर्धवट असल्यामुळं मला त्वरित चालू करून द्यावं तहसीलदार साहेबांनी, याची मला कल्पना मला यावी.
अच्छा, तर मला सांगा, आता इथे तुम्ही एक अर्ज दिलेला आहे इथं 4/2/2025, BPL card आहे तुमचा.
हो.
राशन चालू करण्याबाबत, तर आतापर्यंत आपल्याला राशन चालू झालं नाही का?
चालू झालेले नाही, आतापर्यंत चालू झालेले नाही. एक वर्षापासून मी दररोज फिरत आहे. एक दोन दिवसाकाळी मी शेख सरांना भेटतो, मॅडमला पण भेटतो, परत गिरीश सरला भेटतो. गिरीश सर म्हणतात तिकडं आहे फाईल, त्यांनी म्हणतात आज भेटलो मी आत्ता शेख सरला 350 फाईल. ह्याच्या अगोदर मी बोललेला 350 फाईल म्हणले, तरी मी आणखी परत आज सुद्धा बोललेले आहे त्यांना.
अच्छा, तर BPL जे तुमचं आहे, तर काय कारण आहे की तुम्हाला राशन आतापर्यंत भेटलेलं नाही?
आता महाग पर्वते साहेब होते आमच्या खानापूरमधून, जे संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी माझं कार्ड बंद केले. माझंच नव्हे, माझ्या गावामध्ये जवळपास 20-25 असे BPL card म्हणा, APL card बंद आहे आणि पूर्तता चालू आहे त्यांची. समस्या आहे सगळ्यांची आणि मला एक वर्षापासून माझं धान्य मला मिळालं नाही.
अच्छा, तर अचानक तुमचं चालू असलेलं कार्ड बंद झालं का?
हो, अर्धवट बंद झालेले आहे एक वर्षापासून.
असे किती जणांचे कार्ड बंद झालेत?
असे 20 ते 25 जणांचे झाले.
म्हणजे प्रत्येक गावात असंच झालेलं आहे जवळपास. तर ही जी समस्या आहे, ही प्रत्येक गावातली समस्या आहे. चालू असणारे राशन कार्ड बंद झालेले आहे, त्या ठिकाणी दुसरे आलेले आहेत आणि त्यांना राशन मिळतं, पण जे चालू असणाऱ्याला राशन मिळत नाही, ही एक खूप गंभीर समस्या आहे. तर निश्चित तहसीलदार साहेबांनी याकडे लक्ष देऊन ज्यांचे त्यांचे ज्यांना राशन मिळत नाही त्यांना राशन देण्यासाठी प्रयत्न आपण निश्चित केलेच पाहिजेत. आमचंही ते कर्तव्य आहे मीडिया म्हणून आणि तहसीलदार साहेबांना यामार्फत मी विनंती करतो की त्यांनी असं जे खूप सारे लाभार्थी आहेत की त्यांना राशन मिळालेलं नाही, त्यांना राशन निश्चित जरूर मिळालं पाहिजे. तर मला एक सांगा की हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र पण आपण काढलेलं आहे, हे कशासाठी काढलेलं आहे?
हे शेख साहेबांनी म्हणलेत की 44,000चं उत्पन्न काढा आणि सगळ्यांचे आधार कार्ड जोडा आणि राशन कार्डचं झेरॉक्स जोडा आणि त्यांच्यावर सह्या करा. सगळं मी त्यांना पाठपुरावा केलेली आहे. तरी आतापर्यंत हो.
44,000चं ह्या ठिकाणी आपण पाहू शकता ह्यांनी उत्पन्न दिलेलं आहे. तर नेमका तुम्हाला आता प्रशासनाकडे काय मागणी?
मला माझ्या धान्य मला उपलब्ध करून द्यावी सरकारने आणि मलाच नव्हे तर माझ्या गावामध्ये सुद्धा मजूरकार आहेत, त्यांना सुद्धा वारंवार फिरायला येत नाही. कोणाला शेती कामं करून किंवा त्यांचं पोट भरावं लागते, म्हणून हे जेवण्यासाठी अन्न नाही, त्याच्यासाठी आम्हाला पाठपुरावा ह्याची आहे, अपेक्षा आहे. तरी साहेबांना म्हणजे एवढीच कळकळीची विनंती आहे की आमचं कार्ड चालू करून द्यावं.
तर आपण आमच्या ऑफिसमध्ये थेट आलात आपली समस्या घेऊन, तर आपल्याला काय वाटतं की आमच्या मार्फत तर तहसीलदार साहेबांवर हा मेसेज जाईलच, तर नेमकं आपल्याला काय वाटतं?
आता ह्याची दक्षता सर, मी तुमच्याकडे मायबाप म्हणून आलेले आहे, याची दक्षता तुम्ही पूर्तता करून आम्हाला निश्चितपणे आम्हाला याचं धान्य आम्हाला भेटून द्यावं, हे आम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहे.
तर तहसीलदार साहेबांना पण मी विनंती करतो आणि जे पुरवठा विभागाचे अधिकारी आहेत, नायब तहसीलदार मॅडम आहेत, त्यांना विनंती करतो की आपण निश्चित या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ज्यांचे राशन कार्ड बंद झालेले आहेत अचानक, तर त्यांना चालू करून त्यांना धान्य द्यावं. सोबत ज्या खूप जणांना अजून धान्य भेटलेलं नाही त्यांना धान्य देण्याचा आपण प्रयत्न करावा, जाणून की असे समस्या जे आहेत ते होणार नाहीत. STV125 news, Sunil Madnure.